जिल्ह्यातील गुंडगिरी संपवण्याची सुरुवात आम्ही सिल्लोडपासून करणार आहे. मंत्रिपदाची शपथ घेतली आणि संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तारांवर बाण सोडले. यंदाच्या महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात संभाजीनगर जिल्ह्यातून 3 नाही तर केवळ 2 जणांनाच संधी मिळाली आहे. सिल्लोडचे आमदार abdul sattar यांचा यंदा पत्ता कट करण्यात आला, तर अतुल सावे आणि संजय शिरसाट या दोघांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. शिरसाट आणि सत्तार यांच्यातला सुप्त संघर्ष सर्वांनाच माहिती आहे, कारण शिरसाट यांच्या मंत्रिपदाआड कायमच सत्तार येत राहिले. तर दुसऱ्या बाजूला अतुल सावे यांना पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून मंत्रिमंडळात संधी मिळाली. या व्हिडिओच्या माध्यमातून शिरसाट सावे जोडी यंदा संभाजीनगरमध्ये काय करिश्मा दाखवणार, संभाजीनगरसह एकूण मराठवाड्यासाठी ही जोडी फायद्याची ठरेल का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Eknath Shinde यांनी 40 आमदारांसह बंड केल्यानंतर महाराष्ट्रात जी सत्ता स्थापन झाली त्यावेळी chhatrapati sambhajinagar जिल्ह्याला 3 मंत्रिपद मिळाले होते. पहिलं नाव होतं अतुल सावे, दुसरे होते संदीपान भुमरे आणि तिसरे होते abdul sattar. ट्रिपल पॉवर आणि ट्रिपल मिनिस्ट्री असं गणित असलं तरी यंदाच्या देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळातील मंत्रिमंडळात महायुतीचा संभाजीनगरमधून एक मंत्री कमी झालाय आणि एक नवीन चेहरा मंत्रिमंडळात समाविष्ट झालाय. संदीपान भुमरे हे खासदार झाल्याने त्यांच्या जागी अब्दुल सत्तारांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा असताना ऐनवेळी संजय शिरसाट आणि अतुल सावे ही दोनच नावं जाहीर करण्यात आली. विशेष म्हणजे अतुल सावे यांना ओबीसी कल्याणसह दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जा, तर संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय अशी महत्त्वाची खाती दोघांना मिळाली आहेत. अतुल सावे यांनी आपल्या मंत्रिपदाची हॅट्रिक केली. 2014ला जेव्हा फडणवीस सरकार सत्तेत आलं त्यावेळी आपला कार्यकाळ संपायच्या अवघ्या काही महिने आधीच अतुल सावेंना राज्य मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली होती. त्यानंतर 2019ला शिवसेना भाजपला बहुमत मिळालं असलं तरी उद्धव ठाकरेंनी फारकत घेतल्यामुळे भाजप सत्तेत येऊ शकला नाही. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात अतुल सावे यांची पुन्हा एकदा दुसऱ्यांदा मंत्रिमंडळात वर्णी लागली आणि आता मंत्रिपदाची हॅट्रिक पूर्ण करत अतुल सावे यांनी मंत्रिमंडळात आपलं स्थान निश्चित केलं. सावे हा ओबीसी चेहरा म्हणून त्यांना महत्त्वाचं खातं आणि मंत्रिमंडळात स्थान दिलं अशी चर्चा एका बाजूला सुरू आहे. त्याशिवाय ते सलग तिसऱ्यांदा औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. अतुल सावे हे स्वतः उद्योजक आहेत आणि त्यांचे उद्योगपतींशी देखील चांगले संबंध आहेत. शिवाय जिल्ह्यात असलेल्या MIDC मध्ये मोठे उद्योग आणण्यासाठी आणि त्या उद्योगांना कशा पद्धतीने चालना मिळू शकते या दृष्टीने त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तर दुसऱ्या बाजूला संभाजीनगरसह एकूणच मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न हा गहन आहे. त्यातल्या त्यात संभाजीनगर शहरातील तर पाण्याचा प्रश्न हा गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेला आहे आणि आता महापालिकेच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत. अवघ्या 2-3 महिन्यातच निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा मुद्दा होऊ घातलेल्या निवडणुकीत अडचणीचा ठरू शकतो. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे मंत्रिपद दिलं असल्याने येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जिल्ह्यात संघटनात्मक बांधणी करण्यासाठी शिरसाटांना या मंत्रिपदाचा नक्कीच उपयोग होईल. त्याशिवाय abdul sattar यांनी आपल्या 2 महिन्यांच्या पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळात जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामध्ये इतर मतदारसंघातील आमदारांवर अन्याय केला अशी ओरड करण्यात येत होती. परंतु अजूनही हा व्हिडिओ शूट होईपर्यंत पालकमंत्रीपदाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. पण संजय शिरसाट यांनी आपणच पालकमंत्री होणार असे संकेत माध्यमांच्या कॅमेरासमोर दिलेले आहेत. त्याशिवाय मागच्या पालकमंत्र्यांनी मंजूर केलेल्या कामांना दिलेली प्रशासकीय मान्यता देखील रद्द करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या वेळी पुढाकार घेत ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली ते abdul sattar, त्यांचा जिल्ह्यातील इतर आमदारांच्या मतदारसंघामध्ये हस्तक्षेप वाढला असल्याने त्यांच्यावर इतर आमदार नाराजी व्यक्त करण्यात येत होती. तर संजय शिरसाट हे देखील त्या नाराज आमदारांपैकीच एक, कारण संजय शिरसाट किंवा इतर आमदार असतील मूळ शिवसैनिक आहेत, पण abdul sattar यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच धनुष्यबाण आपल्या हाती घेतलं होतं. आता राजकारण असेल किंवा आपलं वैयक्तिक जीवन, एखादा व्यक्ती आपल्यावर कुरघोडी करून पुढे जात असेल तर त्रास हा कोणालाही होतो. तसाच काय तो त्रास संजय शिरसाट यांना झाला असावा, पण शेवटी संयम ठेवून शिरसाट यांनी अखेर कॅबिनेट मंत्रीपद मिळवलेलं आहे. आता प्रतीक्षा आहे ती पालकमंत्रीपदाची. पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर ते जुने हिशोब चुकते करतील अशीच परिस्थिती दिसते. पण अशा सगळ्या गोष्टी असतील तरी मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या, पीक हमी भाव, पीक विमा, कर्ज परतफेड, बेरोजगारी, पाणी प्रश्न असे विविध मुद्दे प्रलंबित आहेतच. संभाजीनगरसह एकूणच मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल, इकडच्या विविध मुद्द्यांकडे देखील या मंत्र्यांना लक्ष द्यावं लागेल, हेही तितकंच सत्य. येत्या काळात कळेलच की सावे किंवा शिरसाट ही जोडी नेमकी काय करिश्मा दाखवते. तुर्तास या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.